आपण पाहताय maymauli news channel.
भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तथा रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील अनेक वर्षापासून रिपब्लिकन सेनेत निस्वार्थपणे आणि अगदी निष्ठेने समाज कार्य करीत असलेले रिपब्लिकन युवा सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष आदरणीय सदानंद गवई यांनी चाकण जवळील दावडमळा, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे एका लघुउद्योगात पाऊल टाकले आहे. दरम्यान त्यांनी यावेळी त्यांच्या सौभाग्यवती सौ रेखाताई गवई उर्फ टेंभुर्णे यांच्या नावाने त्यांनी दावडमळा येथे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रेखा किराणा स्टोअर्सचा शुभारंभ केला आहे. यावेळी रिपब्लिकन युवा सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय संजयजी देखणे यांच्या हस्ते सदरील किराणा स्टोअरची फीत कापून उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी यावेळी बौद्धाचार्य श्री गायकवाड यांच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन व त्रिसरण पंचशील अष्टगाथाचे ग्रहण करून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी यामध्ये सहभाग घेतला होता. त्यानंतर रिपब्लिकन युवा सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री संजयजी देखणे व वंचित बहुजन आघाडीचे माथाडी कामगार आघाडी ग्रामीण पुणे जिल्हाध्यक्ष श्री संदीपजी रंधवे व काही उपस्थित मान्यवरांचा कार्यक्रमाचे आयोजक श्री सदानंद गवई व सौ रेखाताई गवई यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवर उपासक उपासिका यांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला रिपब्लिकन युवा सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री संजयजी देखणे, वंचित बहुजन आघाडीचे माथाडी कामगार आघाडी ग्रामीण पुणे जिल्हाध्यक्ष श्री संदीपजी रंधवे, रिपब्लिकन सेना युवकाघाडीचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब साबळे, रिपब्लिकन सेना खेड तालुका अध्यक्षा सौ आशाताई कुटे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षा सौ उषाताई वाघमारे, पुणे जिल्हाध्यक्षा सौ गौरीताई शेलार, शाखाध्यक्षा सौ ललिताताई सुरळकर, सचिव सौ दीक्षाताई पवार, शाखा संघटक सौ सविताताई पवार यांच्यासह रिपब्लिकन सेनेचे असंख्य कार्यकर्ते व महिला भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना मी त्रिवार वंदन करते. आणि आज या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे आपले युवा सेनेचे अध्यक्ष सदानंद गवई यांनी जो उपक्रम चालू केलाय म्हणजे प्रगतीचं एक पाऊल पुढे टाकायचं आहे. मला सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही पण असेच काहीतरी व्यवसाय करत जा, मागे राहू नका, पुढे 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 चालत जा. आणि त्यांनी जे कार्य केले, व्यवसाय चालू केले, त्यांच्यासाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने खेड तालुका अध्यक्ष या नात्याने सदिच्छा आणि शुभेच्छा देते आणि इथे थांबते.
पुणे जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष सदानंद गवई यांचा आणि माझा जवळजवळ दहा वर्षापासूनचा संपर्क आहे आणि आम्ही बरोबर बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची जी प्रगती आज जी दिसते की त्यांच्या म्हणजे बरोबरच्या त्यांच्या पत्नी रेखाताई टेंभुर्णे यांच्यामुळे या ठिकाणी आता आज काही ना काही त्यांची मुलं आणि त्यांचं कुटुंब हे कुठंतरी स्थिर स्थावर होत असताना असं दिसतंय. आणि त्यामुळं आजच्या शुभप्रसंगी मी त्यांना त्यांच्या पुढच्या मंगल शुभ अशा म्हणजे त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी मी त्यांना अशा मंगल कामना करतो भगवान बुद्धाचरणी, जेणेकरून त्यांची उत्तरोत्तर अजून जास्त प्रगती हो ही मी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी आलो, ज्यांच्या नूतन व्यवसायाचे उद्घाटन आहे, असे आमचे सहकारी मित्र सदानंदजी गवई. बाबासाहेब असे म्हणले ते शिका, संघटित आणि संघर्ष करा. एक काळ असा होता, शिकलं का आपल्याला नोकरी लागायची. आता नोकरीमध्ये कॉम्पिटिशन खूप आहे. त्यानंतर बाबासाहेब असे म्हटले होते की जो कार्यकर्ता उपाशीपोटी जो कार्यकर्ता आहे आणि उपाशीपोटी जो कार्यकर्ता काम करतो तो कार्यकर्ता विकला जातो. त्यामुळे पहिला तुम्ही सक्षम व्हा, तर सक्षम झाला पाहिजे. म्हणून ही सुरुवात जी सदानंदजी केली, त्यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून, सॉरी मी त्यांचं नाव घ्यायला विसरलो, आमच्या रेखाताई खूप म्हणजे धडपडी आहेत, विद्वान आहेत, हुशार आहेत. आणि त्यांना माझे जर मी जर बोलणं चुकीचं होणार नसेल तर ह्या आजच्या व्यवसायाची कल्पना सुद्धा यदा कदाचित त्यांनीच त्यांना दिली असेल. कारण सदाच एवढं काय डोकं चालणार नाही, त्याचं डोकं दुसरीकडेच कुठेतरी चालत असतं. म्हणजे दुसरीकडे म्हणजे संघटना कसं करेल किंवा बाकी समाज कसा सुधारेल, परंतु समाज सुधारणं म्हणजे कोण, आपण सुधारलं पाहिजे. समाजाची कुटुंब जर सुधारली तर समाज सुधारेल. आणि पहिले सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे, आपण पहिले सक्षम झालं पाहिजे. तर मी धन्यवाद देईल रेखाताईंना की त्यांनी आमच्या मित्राला अशा एक चांगल्या व्यवसायात गुंतवलंय. आणि नक्कीच हा किराणा माल जो आहे हा प्रत्येकाची जीवन जीवन आवश्यक वस्तूमध्ये तो एक घटक मानला जातो. आणि आपण या व्यवसायामध्ये प्रगती करसाल अशी मी आशा व्यक्त करतोच. आपण करा, कारण का हे दोन्ही उभयता जे आहेत त्यांनी जे जे आतापर्यंत जिथे जिथे पाऊल टाकलंय ते त्यांनी सक्सेस केले आणि हे किराणा माल तुम्ही सक्सेस व्हा अशी मी तुम्हाला सजेशन देतो. आमच्या सर्व रिपब्लिकन सेनेच्या कुटुंबाच्या वतीनं, आंबेडकर कुटुंबाच्या वतीनं तुम्हा दोघांनाही ह्या नवीन व्यवसायाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या रजा घेतो. जय भीम.